नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कधी कधी आपल्याकडे खूप कमी टाईम असतो, त्यामुळे आपण दुसऱ्या भाज्या बनवू शकत नाही किंवा भाजी बनवायचाच कंटाळा येतो, तर आपल्याला दुसऱ्या भाज्या खाण्याची इच्छा होत नाही. अशा वेळेस आपण झटपट होणारी चमचमीत अशी कांद्याची चटणी बनवू शकतो. चला तर आज कांद्याची चटणी बनवूया. झटपट होणारी कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. थोडंसं लसण, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. हिंग, मीठ, कश्मीरी लाल मिरची पावडर, कढीपत्ता, लिंबू, लाल मिरची पावडर, तेल, शेंगदाण्याचा कूट. एक मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. यामध्ये आता टाकणार आहोत कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, याने खूप मस्त कलर येतो. तिखटवाली लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा. शेंगदाण्याचा कूट टाकूया 1 ते 1.5 चमचा. मीठ टाकूया अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. याला चांगलं मिक्स करून घेऊया. ही कांद्याची चटणी अगदी 2 मिनिटात बनवून तयार होते, म्हणून जेवणाच्या अगोदर तुम्ही घाईघाईने ही बनवू शकता. याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यावर लिंबू पिळून घेऊया. लिंबूमुळे खूप मस्त चव येते चटणीला. एकदा मिक्स करून घेऊया. कांद्याच्या चटणीवर वरून तडका टाकणार आहोत. त्यासाठी गॅसवर एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये टाकूया बारीक चिरलेलं लसण. लसणला अर्धा मिनटं फ्राय केलं आहे, जास्त नाही करायचं. लगेच टाकणार आहोत कढीपत्ता, थोडंसं हिंग टाकूया. तर इथे तडका तयार आहे, गॅस बंद करूया व हा तडका ओतूया आता चटणीवर. तडका टाकल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे झटपट होणारी कांद्याची चटणी तयार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी आणणारी ही कांद्याची चटणी अगदी 2 मिनिटात तयार होते. तर तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा. तुम्ही हिला भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. कधी कधी आपल्याला इतर भाज्या बनवायचा कंटाळा येतो किंवा बनवण्यासाठी वेळ नसतो, तेव्हा तुम्ही ही झटपट होणारी कांद्याची चटणी बनवू शकता. अगदी 2 मिनिटात तयार होते. ही चटणी तुम्ही बनवली की लगेच सर्व करा. कांद्याला जास्त वेळ ठेवलं तर त्याची चव बदलते, म्हणून हिला जास्त वेळ झाल्यास खाऊ नये. तर अशा प्रकारे इथे झटपट होणारी कांद्याची चटणी तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.